नमस्कार. आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या 12 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मिस्टर नारडा आता सीमाला म्हणू लागतात, तुम्ही आमची फसवणूक केली आहे, तुम्ही आम्हाला असे खोटे पेपर देऊन फसवू शकत नाही, आता मी पोलीस कंप्लेंट करणारच. आता हे ऐकल्यानंतर सीमा घाबरून गेलेली असते, परंतु त्याचवेळी शुभाताई तिथे येतात आणि म्हणू लागतात, मीही पोलीस कंप्लेंट करणार आहे. आता हे ऐकल्यानंतर मिस्टर नारडा म्हणू लागतात, तुम्ही का करणार आहात? तर आता शुभाताई म्हणू लागतात, घर मालकाशी कुठलाही संपर्क न साधता तुम्ही सीमाशी गोड बोलून आमचं घर बळकावण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याविरुद्ध तुमचीही मी कंप्लेंट करू शकते. चला तर मग मिस्टर नारडा एकत्रच पोलीस कंप्लेंट करायला जाऊया. आता हे ऐकल्यानंतर मिस्टर नारडाही घाबरून गेलेले असतात, कारण आपणही यामध्ये चुकीचे वागलो आहोत हे मिस्टर नारडा यांना चांगलंच माहीत असतं. परंतु आता सीमाचं सर्व सत्य शुभाताईंसमोर आलेलं असतं. आता शुभाताई सीमाला कशाप्रकारे धडा शिकवतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.